केला आणि हो कीर्तनकार होता आणि ह्यानं लय गाजवल्या म्हणून वेळ कुणाला थांबवत, लय पकवाज चांगला वाजवला म्हणून वेळ म्हणत नाही, ह्यानं लय चांगला पकवाज वाजवलाय म्हणून वेळ थांबत नाही. पूर्वीची माणसं म्हणायची, काय म्हणायची? नाही नाही नाही, काळ आला होता, वेळ हा असं म्हणायचे ना. हा म्हणजे माझं चुकतंय, मला सरळ केलं पाहिजे. आता ऐका, हा काय, हा, वेळ आली होती, काय आला नव्हता. हा म्हणजे तुम्हाला बी कळलं पाहिजे हो, कारण कसं आहे, मी काय सांगतो हे तुम्ही म्हणा बरोबर खरंय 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 खरंय, तुम्हाला बी काय तर कळलं पाहिजे बुवाचं काय चुकतंय, बरोबर आहे की नाही? हा काय म्हणायची पूर्वीची माणसं, काय म्हणायची? काळ आला होता पण वेळ आली. आणि एक सांगू का, आयुष्यात कुठली वेळ कधी येईल कशी सांगू शकत, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, तुला हिफाजत करणे तुला करे रखवाली, उड जाएगा एक दिन पंजे रहेगा पिंजरा खाली. किती वाचवण्याचा प्रयत्न करा, वेळ या जगात कधी कुणाला सोडू शकत नाही. म्हणून सांगून जातोय. तुम्हालाच मी विचारलं, काय विचारतो तुम्ही, तुम्हाला हाय का एकाच तरी ध्यान?